नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तर का पाहू शकता आपण, तिथं माकडं आलेलं आहे आपल्या शेतात. लागवड चालू आहे कांद्याची, हे पाहू शकता. समोरच तलाव आहे, इथं कांद्याची लागवड चालू आहे. ते पाहू शकता, सोयाबीनच्या पलीकडं पाण्याच्या दिशेनं माकड चाललेलं आहे. रानटी जनावर आहे मित्रांनो, त्याला पण भाकर टाकण्याचा प्रयत्न केला परंतु ते थांबलेलं नाही. मित्रांनो, हे आपलं रोप आहे कांद्याचं. इथं बायका कांदे लावतायत. सध्या ढगाळ वातावरण आहे. पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे, परंतु सध्या तरी पाऊस येण्यासारखं वातावरण नाही. निम्मे कांदे लावायचे झालेले आहेत. मित्रांनो, आपण कांदे तर लावलेत, भाव येतो का नाही आपल्या हातात नाही. सरीवरती 3 पदरी कांदा लागवड केलेली आहे.